आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मागं हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक सण तन मन धन विसरून झुंजाया आला, आला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
Navi Mumbai महापालिका प्रभाग क्रमांक 9 डी मधून शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार जुल्फिकार कुरेशी यांचा जोरदार प्रचार. Navi Mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार गटाचे प्रभाग क्रमांक 9 डी मधील अधिकृत उमेदवार जुल्फिकार कुरेशी यांनी प्रचाराला चांगलाच वेग दिलाय. निवडणूक रणांगणात उतरलेल्या जुल्फिकार कुरेशी यांनी थेट घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत आपला प्रचार प्रभावीपणे सुरू ठेवलाय. यंदा Navi Mumbai महानगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच पॅनल पद्धतीनं होत असल्यामुळे अनेक नागरिकांमध्ये निवडणूक प्रक्रियेबाबत संभ्रम निर्माण झालाय. हा संभ्रम दूर करण्यासाठी जुल्फिकार कुरेशी स्वतः नागरिकांना भेटून मतदानाची संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगत आहेत. तसेच शरदचंद्र पवार गटाच्या पॅनलला मतदान करण्याचे आवाहनही ते करत आहेत. घरोघरी भेटी देताना स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा, पायाभूत विकास आणि परिसरातील मूलभूत गरजांवर नागरिकांशी सविस्तर चर्चा केली जाते. त्यांच्या या थेट संपर्काच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत असून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी त्यांचे स्वागत करत पाठिंबा दर्शवलाय. जुल्फिकार कुरेशी यांच्या साध्या, लोकाभिमुख आणि प्रत्यक्ष संवादावर आधारित प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 9 डी मध्ये शरदचंद्र पवार गटाची ताकद वाढताना दिसत असून निवडणूक प्रचारात सकारात्मक वातावरण निर्माण झाले.
नमस्कार, मी जुल्फिकार कुरेशी, शरदचंद्रजी पवार पार्टीतनं घनसोली विभागातून प्रभाग नंबर 9 ड मधून उमेदवारी तुतारी चिन्हावर लढत आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन मी असाच प्रचार करतो. आता असाच प्रतिसाद पूर्ण माझ्या पॅनलमध्ये भेटलेला आहे मला.
नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद अतिउत्तम आहे आणि सगळे मला इथं माझे काही लोक तर ऑफिसला येऊन मला प्रतिसाद देतात. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, माझ्या तुतारी चिन्हावर प्रभाग क्रमांक 9 ड मधून 1 नंबर निशाणीवर बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा, हीच नागरिकांना माझी विनंती.